आमच्या तोंदलीला मस्तपैकी तोंदले आलेले आहेत. म्हटलं चला ताज्या ताज्या मस्तपैकी तोंदलीची भाजी करूयात. भरलेली तोंदली करणार आहे मी आज. हे बघा, आपण वांग्याला वांगे ज ज्याप्रमाणे चिरून घेतो त्याप्रमाणे मी तोंदली चिरून घेतलेली आहे. हे बघा, असे कट केलेले आहेत. आता आपण हे म्हणजे चिरूनच पाण्यात टाकलेले आहेत, मस्तपैकी वॉश करून घेतलेले आहेत. आता आपण इथं बाजूला मसाल्याची तयारी करूयात. मसाला मी ल लसूण, कांदा, कोथिंबीर आणि जिरे असं बारीक करून घेतलं आहे बघा. आल आलं नाही टाकलेलं, फक्त लसूण, खोबरं, जिरे आणि कोथिंबीर हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे. आता इकडे हे लाल तिखट म्हणजे आपला घाटी मसाला, त्यानंतर हिंग टाकलेला आहे, त्याच्यानंतर हळद थोडीशी, त्याच्यानंतर गरम मसाला. गरम मसाला मी करूनच ठेवते, बरं पडतं आपल्याला कधी पण भरलं वांगं असेल किंवा कोणती पण एखादी रेसिपी असेल तर आपल्याला आपलं बरं पडतं लगेच घालायला. हा गरम मसाला आहे. नंतर आता हे जे आहे ते बारीक केलेली काजूची पूड आहे, म्हणजे ती क भरलेल्या वांग्यात छान लागते म्हणून मी करून ठेवलेली. मग ती थोडीशी शिल्लक होती, ती पण त्याच्यामध्ये टाकली. आणि धनेजिरे पूड पण करून ठेवलेली आहे, ती टाकूयात आता. हे बघा धनेजिरे पूड आणि हे शेंगदाण्याचं कूट आहे. शेंगदाण्याचं कूट मी अडीच चमचे टाकलेलं आहे. आता हे सगळं मिश्र आता आपलं एकत्र करूयात हे सगळं मस्तपैकी. हा मीठ राहिला, मीठ बारीक मीठ पण टाकलेलं आहे चवीनुसार. थोडीशी अगदी साखर पण टाकू शकता, मी थोडीशी टाकली आहे. आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपण भरूयात तोंदल्यामध्ये एक एक करून. हे बघा, असं भरून घ्यायचं व्यवस्थित एकदम. एवढी सुंदर लागते ना भाजी. आणि तोंदली खूप औषधी असतात उष्णतेसाठी वगैरे. आता इथं तवा मी तापत ठेवलेला, मस्तपैकी तेल तापलेलं आहे. मोहरी चांगली तडतडून दिली. मोहरी ऑप्शनल आहे, टाकू शकता, नाही टाकली तरी चालेल. मी टाकली अगदी जराशी. आता कांदा टाकूया बारीक चिरलेला, तो पण व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत छानपैकी परतून घ्यायचा आहे. हे बघा किती छानपैकी आता आला आहे हा ब्राऊन. हळद टाकलेली, हिंग टाकलेली, तुम्ही टाकू शकता, नाही टाकू शकता. नंतर आता ह्या तोंदल्या टाकूयात आपण भरलेली त्याच्यामध्ये. किती छान वाटते ना बघायला. हे बघा आता सगळे तोंदले मी त्याच्यामध्ये टाकून झालेले आहेत. आता व्यवस्थित पाच मिनटं असंच तेलात परतून घ्यायच्या त्या. नंतर आता त्याच्या त्याच्यामध्ये थोडंसं अगदी म्हणजे शिजेल एवढंच पाणी टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं. <clears throat> जर तुम्हाला तसं वाटलं तर परत तुम्ही टाकू शकता पाणी, नाही असं नाही, पण आत्ता अगदी थोडं टाकायचं, शिजेल एवढंच टाकायचं. हे बघ एवढंसं पाणी टाकलेलं आहे मी. आता त्याच्यावरती झाकण घालून ठेवायचं शिजायला. थोड्या वेळानं बघूयात. हे बघ आता बघूयात. हे बघा छान वाफ आलेली दिसते. मी परत पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही म्हणाल पाणी एवढं कसं, थोडंसं मला कमी म्हणजे शिजलं नव्हतं असं वाटलं म्हणून मी टाकलं होतं पाणी जरासं. हे बघा आता छान शिजलेलं आहे, सुंदर अशी दिसते भाजी.
तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा कशी वाटते तुम्हाला. खूप सुंदर लागते भरलेली तोंडलीची भाजी. मला आवडली असेल रेसिपी तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. जय श्रीराम.